नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण कोथिंबीरची वडी बनवतोय, खमंग अशी आणि खूप सुंदर दिसायला. कोथिंबीरची एक जुडी आणली आपण बाजारातून. हिरवीगार कोथिंबीर घ्यायची, बारीक पानाची घ्यायची आणि उंचीला कमी असलेली देशी कोथिंबीर असते. आपण मसाला बनवून घेऊ. मिरची घेतली, लसूण, जिरं, ओवा, धनं घेतले. तर आता बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून. इथं मी चण्या डाळीचं पीठ घेतले चाळून आणि तांदळाचं पीठ घेतले. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले आणि बारीक चिरून घेतले. चिरल्यानंतर चाळणीत ठेवायची पाणी नितळायला. कॉटनच्या कपड्यावर तुम्ही पसरून पण ठेवू शकताय. पाणी सगळं कॉटनच्या कपड्यावर शोषून घेते. आता चण्या डाळी पिठामध्ये आपण तांदळाचं पीठ पण घातलं. आता कोथिंबीर घाले, दोन चमचे तीळ घालूया आपण, अर्धा चमचा हळद घाले, चवीपुरतं मीठ घाले. आता वाटलेलंच आपण मसाला घालूया, मिरचीची पेस्ट. असं दरदरीत वाटून घ्यायचं, लसूण धनं जिरं घालून केलेलं वाटण. धनं जिरं कसं दरदरीत वाटल्यानंतर आपल्या दाताखाली आल्यावर छान लागतं. झणझणीत आपण वड्या बनवतो. एक बिडगी पावडर घालूया एक चमचा कलरसाठी, कलर छान येतोय. सर्व मसाला आपण आता कोथिंबीर सगळी चोळून घ्यायची पिठामध्ये, मसाला सगळीकडे लागला पाहिजे. व्यवस्थित असं मसाला आपला चोळून घेतला म्हणून ते वड्या पण छान होते, ते एकाच जागेला नाही बसत. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. पाणी काही जास्त लागत नाही, थोडंसं लागतं. मिठाची पण चव घेऊन बघा तुम्ही, कमी असलं तर घाला. ताटाला तेल लावून घेतले मी आणि तीळ असं पेरून घ्यायचं, दिसायला छान दिसतं. आणि वडी खाताना पण आपल्या दाताखाली तीळ पण येतात. आता आपण थापून घेणार आहे वडे. पीठ सगळं आपण काढून घेऊया ताटामध्ये बनवलेलं. आणि असं पसरून घ्यायचं सगळीकडं एकसारखं. थोडं तेलाचा हात पण तुम्ही घेऊ शकता, हाताला चिटकणार नाही तेल लावलं तर. असं पसरून घ्यायचं सगळीकडं.
वरून पण आता आपण तीळ पिरून घेऊया. खूप सुंदर वडी दिसते. मग असं एक वाटी घ्या आणि वाटीनं असं सगळीकडे वाटी पसरून घ्या. वडीला चकाकी पण येते आपल्या आणि तीळ असं वडीला चिटकून बसते, तर तेलामध्ये जास्त सुटत नाही. तर अशा पद्धतीने आपण ताटामध्ये वडी तयार करून घेतले. आता इकडे मी गॅसवर टोप ठेवला पाणी गरम करायला. पाण्याला उकळी आल्या, ताट आपण तसंच ठेवूया. त्याच्यावर एक ताट झाकूया, वाफ निघून जाणार ना असं ताट झाकायचं. एक पाच सात मिनिटात आपल्या वड्या वाफलून निघते, ते जास्त वेळ लागत नाही. आता ताट आपण काढून बघूया वड्या वापरल्या का. एक सुरी खाऊन बघायची, सुरीला पीठ चिटकलं तर वडी वापरली नाही, पीठ तर नाही चिटकलं तर वडी वापरल्या म्हणायचं. आता ताट खाली उतरून थंड करायला ठेवले मी. थोडंसं गरम आहे तर सुरीने कट करून घ्यायचं. एक बोटाचं अंतर ठेवून एवढा कट करायचा. तुम्हाला कोणते आकार पाहिजे, चौकोन पाहिजे का षटकोन पाहिजे, त्या आकाराने तुम्ही वड्या कट करा. आता मी काय चौकोनी आकाराच्या करते काय षटकोन आकाराच्या करते. अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहे. आता वडे आपण काढून घेऊया. बघा षटकोनी आकाराची वडी आपली कापणीसारखी आहे ना सुंदर. मग तुम्ही पण करून बघा अगदी सोप्या पद्धतीने. सर्व वड्या मी काढून घेतल्या त्या. तर गॅसवर मी कढई ठेवले तेल गवतून गरम करायला. अशा पण तुम्ही वड्या खाऊ शकताय. ज्याला कोणाला तेलकट नाही खायचं तर अशी वडी खाऊ शकताय तुम्ही. तर तेल गरम झालं आहे आपलं, एक एक वडी सोडून घेऊया. बसेल तेवढ्या वड्या आपण तेलामध्ये सोडायच्या.
अगदी मी सहा वड्या सोडले ते. आता एक मिनिटभरान पलटी करून घ्यायच्या. अजिबात वडी ही बघा तेलात तुटत नाही का सुटत नाही, काय नाही होत. आहे अशी वडी आपली तेलात राहते. खरपूस अशी चांगली तळून घ्यायची दोन्ही साईडनं. गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही, मिडियम ठेवायचा. मिडियम गॅसवरच तळून घ्यायची. चांगलीच अशी कुरकुरीत होते वडी आपली. आता तळून झाले ते काढून घेऊया झाऱ्यामध्ये. आपण दुसरी बॅच तसंच तळून घेणार आहे. सगळ्या वड्या मी अशाच तळून घेते. अजिबात बघा तेलकट झाली नाही. अशाच घेतल्या मी सगळ्या वड्या तळून. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. बघा एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. अजिबात कडक नाही झाली, आतून मग पोकळ झाली अशी, वरून कुरकुरीत झाली, खुसखुशीत वडी झाली. रेसिपी धन्यवाद, बाय बाय.